राहाता येथे श्री वीरभद्र महाराज मंदिर प्रांगणात तालुक्याचे प्रांताधिकारी श्री माणिकराव आहेर यांच्या हस्ते सार्वजनिक ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानंतर प्रांताधिकारी श्री माणिकराव आहेर साहेब व राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री वैभव लोंढे यांच्या हस्ते हुतात्मा अनिलकुमार निकाळे व शहीद विठ्ठल जेजूरकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी राहाता शहरात अनेक ज्येष्ठ नागरिक, विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, राहाता तालुक्यातील सामाजिक राजकीय पदाधिकारी व नागरिक, शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास सलामी दिली. मुख्याधिकारी श्री वैभव लोंढे व माननीय श्री माणिकराव आहेर यांनी देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहाता.
आरोहण जे आहे ते या ठिकाणी होत आहे. सावध! मेहमान को सलामी देते लीडर सामने से तेज चल. चला पाठीमागचे विद्यार्थी लवकर चला. माननीय प्रांताधिकारी माणिक जाहीर साहेब यांना विनंती की त्यांनी राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण. राष्ट्रध्वज को सलामी दोगे, सलामी दो.
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा। शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ राज्यगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा.
वा वर्धापन दिन आणि स्वातंत्र्यासाठी आपल्याला एकोणऐंशी वन एकोणऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानि कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माजी सैनिक, आपले शहरातील हुतात्मा जवान अनिल कुमार निकाळे, जेजूरकर कुटुंबातील सदस्य, प्रांताधिकारी साहेब, त्याचबरोबर राहाता नगर परिषदेचे आजी माजी पदाधिकारी, गावातील सर्व सन्माननीय नागरिक, समोर जमलेले सर्व शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी, आर एस पी बँड पथक, नंतर शिक्षक शिक्षिका आणि उपस्थित सर्व नगर परिषदेचे कर्मचारी, पत्रकार बंधू, या सर्वांना मी सर्वप्रथम आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आज स्वातंत्र्याला आपल्याला एकोणऐंशी पूर्ण झाले आणि या एकोणऐंशी वर्षाचा जर इतिहास बघितला तर भारताची उत्तरोत्तर आपली प्रगती सुरू आहे. न्यूक्लिअर पॉवर होण्यापासून तर आपण स्पेस टेक्नॉलॉजीपर्यंत आपण सर्वच क्षेत्रात मेडिसिन असेल त्याच्यात उत्तरोत्तर प्रगती केली आहे आणि भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र नरेंद्र मोदी साहेब यांच्या पुढाकारातून ही प्रगती अशीच उत्तरोत्तर पुढं सुरू आहे. मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याच्या दिशेने पाऊलवाट करत आहोत, पायवाट करत आहोत, त्या दिशेने आपले प्रयत्न आहेत आणि अशा देखील या आपल्या भारत देशाला सशक्त बनवण्यासाठी, त्याच्यातील एकात्मता कायम ठेवण्यासाठी, त्याची अखंडता कायम ठेवण्यासाठी ज्या ज्या थोर वीरांनी, शास्त्रज्ञ असतील, कृषीशास्त्रज्ञ असतील, सर्वांनाच मी या अभिवादन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये देखील याच्यामध्ये भारत सरकारचे जे काही उपक्रम आहेत किंवा राज्य शासनाचे उपक्रम आहेत, हे माननीय पालकमंत्री महोदय आणि आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने अतिशय उत्कृष्टपणे त्याची अंमलबजावणी होत आहे. यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपला भा देश आजही कृषीप्रधान आहे आणि ॲग्री उपस्थित राहिले आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे संचलन या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.